नमस्कार विद्यार्थी मित्र हो, नुकतीच आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गोंदिया दौऱ्यावर असताना एका मेळाव्यामध्ये घोषणा केलेली आहे की मी लाडका भाऊ या योजनेच्या जो कालावधी आहे, प्रशिक्षणार्थींचा जो कालावधी आहे हा नक्कीच वाढवून देणार आहोत. आणि हे सरकार जे आहे हे लाडक्या बहिणीचं आणि लाडक्या भावाचं सरकार आहे. खूप खरोखर तमाम महाराष्ट्रातल्या युवकांचं, युवतींचं जे आशेचा किरण आहे मुदतवाढीचा, हा मुदतवाढी जर नक्की आम्हाला माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनी दिली, म्हणजे देवेंद्र फडणवीस असो की एकनाथ पवार एकनाथ शिंदे असो, अजित पवार असो, या सर्वांच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेला घेतलेला आहे, घेणार आहेत, हा खरोखर अभिमानास्पद आणि कौतुकास्पद असणार आहे. सर्वसामान्य घरातील युवक व युवतींच्या आशेचा किरण या घोषणेतून जागृत होताना आपण बघा बघत आहोत. आणि या सर्व आंदोलनाच्या यशामागे महाराष्ट्राचं जे आमच्या युवा प्रशिक्षणाचे गळ्यातील ताईत म्हणा की देव माणूस म्हणा, माननीय Tukaram baba Maharaj sanglikar आणि तसेच अनुप सर, हरिभाऊ राठोड सर आणि जे काही प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या या सर्वांनी या आंदोलनासाठी सहभाग दर्शवला, पुढे सुद्धा या लढ्यासाठी प्रयत्न करत राहतील, या सर्वांचा मी आभार व्यक्त करीन. आणि तमाम महाराष्ट्रातील युवक व युवतींच्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत रुजू झालेल्या, कार्यमुक्त झालेल्या, हळूहळू ज्यांचाही कार्यकाल संपणार असेल त्यांचा त्यांच्याकडून सुद्धा मी सर्व महाराष्ट्र सरकारचे आभार व्यक्त करतो आणि या लवकरात लवकर निर्णय जी आर स्वरूपी आम्हाला द्यावा ही नम्र विनंती करतो. धन्यवाद. तर चला तर ऐकूया माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले.
हा, लाडक्या बहिणी पण आहेत आणि लाडके भाऊ पण आहेत.
काही अजून निवेदन होते साहेब, सर्वांना येणं शक्य नव्हतं म्हणून
लाडक्या भावांचा जो निवेदन मला मिळालेला आहे, तुमचं जे लिमिट वाढवायची आहे अं, ते मी सांगतो साहेबांना, काळजी करू नका.
आणि टीचर लोकांचं सुद्धा काही आहे ते ते सुद्धा आम्ही सांगून राहिलो.
म्हणून सुरेंद्रजी नायडू म्हणून सुरेंद्रजी नायडू आणि सहस्रामजी कोरोटे यांच्या मार्फत काही निवेदन आम्ही साहेबांच्या हस्ते देत आहोत.
तुमच्याकडे जी निवेदनं आहेत तुमच्या लाडक्या बहिणीचं आणि लाडके युवा जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत ना, त्यांचं आपल्याला हे वाढवायचं आहे ना. हा, मला लक्षात आहे ते. आणि नक्की आपलं सरकार तुमचंच आहे, लाडक्या बहिणी लाडक्या भावांचं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. तुमच्या सुरू झालेल्या योजना बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि म्हणून त्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, मी आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आम्ही चर्चा करून यावर सकारात्मक आम्ही निर्णय घेऊ. धन्यवाद, चिंता करू नका.
आपण सर्वांचे निवेदन सुरेंद्र नायडू यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सोपवत आहोत. सर्वांना निवेदन देणे शक्य नव्हते करिता संयुक्त निवेदन आज सुरेंद्रजी नायडू तथा माजी आमदार शेषरामजी कोरोटे यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सोपवत आहोत. आणि निश्चितच तुमचे सर्व निवेदन या ठिकाणी मार्गी लागतील अशी मी अपेक्षा देतो. सर्व निवेदन सर्व निवेदन संयुक्त रूपामध्ये आम्ही साहेबांना दिलेले आहेत आणि जरी कोणाचं निवेदन राहिलेले असतील त्यांनी कृपया इथं जमा करावे. थोड्या वेळानंतर आपले आमदार साहेबांकडे जमा करावे. थोड्या वेळानंतर आपण उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हाताखाली ते.